की आदरणीय विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री होते आणि ते आमदार होते, ते शिवसेनेचे आमदार होते. शिवसेनेचे आमदार असूनही आदरणीय विलासराव देशमुख साहेब हे काँग्रेसचे मुख्यमंत्री असताना त्यांना भरभरून मदत केली. विकासाचा निधी त्यांना कधीही कमी पडू दिला नाही. सुभाष वानखेडे यांनी जे मागितलं ते त्यांना देण्याचं काम त्या काळामध्ये त्यांनी केलेलं आहे. आणि आज काय चाललंय ते आदरणीय विलासराव देशमुख साहेब होते म्हणून आजही सुभाष वानखेडे हे शिवसेनेत आहेत. त्या काळामध्ये आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी अशी अट घातली नाही की निधी पाहिजे शिवसेना सोडा काँग्रेसमध्ये या, असं नाही. महाराष्ट्राची एक गौरवशाली राजकीय परंपरा आहे. यशवंतराव चव्हाणांना आपण पाहिलंय, शंकरराव चव्हाणांना आपण पाहिलंय, वसंतराव नाईकांना आपण पाहिलंय, ए आर अंतुलेंना आपण पाहिलंय, सुधाकरराव नाईकांना आपण पाहिलंय, शरद पवारांना आपण पाहिलंय, उद्धव ठाकरेंना आपण पाहिलंय. या मुख्यमंत्र्यांनी कधी फोडाफोडीचं राजकारण केलं. विचाराच्या लढाईमध्ये पक्षांना फोडणं हा विचार या नेत्यांनी कधी स्वीकारला नाही. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातल्या नांदेड येथील सामान्य माणसाला वीज आलाय आणि तुम्ही आता उराशी बाळगलाय वसंतराव चव्हाणांना निवडून आणण्याचं. खरं म्हणजे काय योगायोग आहे वसंतराव, वसंत ऋतू सुरू आहे, माहिती आहे की नाही तुम्हाला? वसंत ऋतू, वसंत ऋतू सुरू आहे आणि म्हणून नियती सुद्धा ही आपल्या बरोबर आहे. आणि वसंत ऋतू कधी येतो? अशोक पतझड झाल्यानंतर वसंत ऋतू येतो.
आणि म्हणून या वसंत ऋतूच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा या निमित्तानं मी व्यक्त करू इच्छितो.
आणि मला आमचे अमित भैया काल आले होते या ठिकाणी नांदेडला, त्यांनी ते म्हणाले एक चव्हाण गेले दुसरे चव्हाण आले. अमित भाई, चव्हाणा चव्हाण फरक असतो हो, चव्हाणा चव्हाणा फरक असतो. आणि मला मुद्दाम त्यांना आठवण करून दिली पाहिजे, एकेकाळी आपल्या पिताश्री त्यांच्यावर मला खूप नितांत आदर आहे, विलासराव देशमुख साहेबांनीच प्रतापरावला किती ताकद दिली होती, आपण विसरलात का? आज मी सुद्धा सगळे मतभेद बाजूला सारून ज्याप्रमाणे विलासरावजींनी प्रामाणिकपणे ताकद प्रतापरावांना दिली होती त्याच पद्धतीने मोठा भाऊ म्हणून प्रतापरावांच्या बरोबर मनाने राहणार आहे हे सांगितलं पाहिजे.